पत्रकारांची मातृसंस्था असणाऱ्या मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त तीन डिसेंबर रोजी सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीनं सांगलीतील I M A हॉलमध्ये पत्रकार, पत्रकारितेतर कर्मचारी, वृत्तपत्र विक्रेते आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आरोग्य तपासणी शिबिर पार पडलं. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच I am एचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, महालॅबचे व्यवस्थापक सयाजीराव झांबरे, पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर धैर्यशील साळुंखे, पत्रकार परिषदेचे राज्याचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, बलराज पवार, गणेश मानस, डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष कुलदीप देवकुळे आदींसह इतर अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. सुमारे एकशे दहा जणांची तपासणी सदर शिबिरामध्ये करण्यात आली.
त्यांनाही आम्ही अचानक सांगितलं की असं असं आम्ही अरेंज करतोय. आमच्या मनात एक अ, शंका होती की तीन दिवसापूर्वी आपण जर सांगितलं आणि गेलो आम्ही शिवाजी आणि सांगितलं सांगितलं म्हणजे गुड, म्हणजे चांगला आहे. आणि मी त्या दिवशी नसेल, अ, लगेच फोन लावले, अ, समोरचे मित्र वगैरे होते आणि या सगळ्यांनी इतकं छान अरेंजमेंट केलं आणि आमचा हा नियोजित नसलेला प्रवास हा खूप सुंदर तुम्ही सर्वांनी केला आणि त्याबद्दल मी खूप आभारी मानतो. आणि अ, विशेष म्हणजे आमचे जे पत्रकारांचे कुटुंबीय आहेत, त्यांनी आत पाऊल ठेवल्या ठेवल्या बऱ्याच जणांनी येऊन सांगितलं की खूप छान अरेंजमेंट झाली, इतका सुंदर अ, आरोग्य शिबिर.
पाठवला तसे नंबर व्हिडिओ पाठवलाय बघा आत्ताच.
पाठवलाय का?
दादाच टाकलाय.
बरं बरं.
व्हिडिओ टाकतो.
ठीक आहे, जायचं नाही.
असायला पाहिजे आणि जेवणमध्ये मीठचं प्रमाण जरा कमीच असू दे. अगर हां अगर.
मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आणि सांगली जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या वतीनं आपण या ठिकाणी पत्रकारांच्या कुटुंबियांसाठी, पत्रकारांसाठी आरोग्य तपासणी शिबिर I am एच्या माध्यमातून इथं I M A हॉलला आपण आज अरेंज केलेलं होतं आणि या ठिकाणी जिल्ह्याभरातल्या सगळ्या पत्रकारांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा सहभाग या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये झाला. या ठिकाणी दंत तपासणीपासून रक्त तपासणी आणि बाकीच्या सर्वच तपासण्या, ई ई सी जीपासून तुमच्या हृदयापर्यंत हृदयाच्या ज्या तपासण्या आहेत त्या सर्व तपासण्या एकाच छताखाली या ठिकाणी आयोजित केल्या. जिल्हाभरातल्या शंभराहून अधिक पत्रकारांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी आत्तापर्यंत यात सहभाग घेऊन नोंदणी केली, आरोग्य तपासणी केली. पत्रकारांच्या आयुष्यात सर्वात मोठा प्रश्न जो असतो तो आरोग्याचा असतो आणि दिवसभर व्यस्त कार्यक्रमांमुळं त्यांना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही. त्यामुळं मराठी पत्रकार संघाच्या वतीनं गेल्या काही वर्षांपासून आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांचं सुद्धा आरोग्य तपासणी शिबिर घेऊन त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायची. याच्याशिवाय फक्त पत्रकारांच्या आरोग्याची तपासणी करून आम्ही थांबत नाही, तर या सर्व पत्रकारांच्या मध्ये कुठले जर आजार असतील, कुठले विकार असतील तर त्यांच्यावर मोफत उपचार करण्यासाठी शासकीय रुग्णालयाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्याच्यामध्ये बसवून त्यांना मोफत उपचार देण्याची सुद्धा सोय आम्ही करतोय. आणि लवकरच सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आम्ही एक अशी योजना आणतोय की जेणेकरून नोंदणीकृत पत्रकार जे आहेत आणि त्यांचे कुटुंबीय आहेत या सर्वांना जिल्ह्यामध्ये कोणतेही ऑपरेशन असू दे, कोणतेही उपचार असू देत, ते मोफत व्हावेत यासाठी काही खाजगी रुग्णालय, शासकीय रुग्णालय यांच्या माध्यमातून खाजगी रुग्णालयांशी तर करार करून आपण त्यांच्यासाठी मोफत उपचाराची सोय करतोय आणि पंचवीस किलोमीटरच्या अंतरामध्ये रुग्णवाहिकेची सोयसुद्धा जलद गतीने या कुटुंबियांना मिळेल किंवा त्यांच्या पत्रकारांना मिळेल याची सुद्धा सोय करतोय. तर हा एक सामाजिक उपक्रम आज पार पडला. याच्यासाठी सांगली जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन जे आहेत विक्रमसिंह कदम आणि I am एचे ट्रस्टचे अध्यक्ष जे आहेत सुनील पाटील साहेब या सर्वांच्या सहकार्यानं, याच्याशिवाय सेवा सदन असेल, सिनर्जी असेल, सुदर्शन I hospital असेल आणि महा असेल, या सर्वांच्या माध्यमातून एक चांगलं आरोग्य शिबिर या ठिकाणी पार पडलं. जिल्ह्यातल्या सर्व पत्रकारांना त्यांच्या कुटुंबियांना लाभ मिळाला आणि असेच उपक्रम आम्ही यापुढे सुद्धा राबवत राहू. धन्यवाद.